कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन शेतमजूर, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांना 2 एकर बागायत किंवा 4 एकर जिरायत 100% जमीन अनुदान स्वरूपात खरेदी करून देण्यात येत असल्याची माहिती समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे यांनी दिली आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी अनुसूचित जातीचा दारिद्र्य रेषेखालील व कुटुंब प्रमुखाचे वय 60 वर्षापेक्षा जास्त आहे अशा कुटुंबातील 60 वर्षापेक्षा कमी वय असणाऱ्या कुटुंब प्रमुखांच्या पत्नीला या योजनेचा लाभ घेता येईल. योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी विक्रीसाठी जमीन उपलब्ध असलेल्या गावाचा रहिवासी असावा. प्रस्तुत योजनेअंतर्गत ज्या गावात जमीन उपलब्ध आहे त्याच गावातील पात्र लाभार्थ्यांची प्रथम निवड करण्यात येईल व त्या गावातील लाभार्थी उपलब्ध नसल्यास लगतच्या इतर गावातील पात्र लाभार्थ्यांना जमिनीच्या उपलब्धतेनुसार चिठ्ठ्या टाकून जिल्हा समितीच्या मान्यतेनं विहित कार्यपद्धतीनुसार पारदर्शक पद्धतीनं लाभ देण्यात येईल. दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन अनुसूचित जाती तथा नवबौद्ध प्रवर्गातील परित्यक्त्या स्त्रिया, दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन अनुसूचित जाती तथा नवबौद्ध विधवा स्त्रिया, अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत जातीचा अत्याचारग्रस्त घटकांना लाभार्थी निवडीमध्ये प्राधान्य देण्यात येईल. महसूल विभागानं गायरान व सिलिंगच्या जमिनीचं वाटप केलेल्या कुटुंबांना लाभ अनुज्ञेय नाही. या योजनेअंतर्गत जमिनीचे वाटप झाल्यानंतर संबंधित लाभधारकांना स्वतः जमीन कसणे आवश्यक आहे. सदर जमिनीचे अन्य व्यक्ती संस्थेस हस्तांतरण व विक्री करता येणार नाही, तसंच लीजवर भाडेपट्ट्यानं देता येणार नाही.